आता एक बातमी येते अहिल्यानगरमधून. जेऊर टोलनाका खून प्रकरणी दीपक ढाकणे याची निर्दोष मुक्तता झाली आहे. तर तब्बल सोळा वर्षांनंतर न्यायाचा विजय झालाय. चौदा जुलै दोन हजार नऊ रोजी जेऊर टोलनाका येथे पोलीस बंदोबस्त सुरू असताना मौफ येथील पिंटू शिंदे यांच्यावर गोळ्या झाडून त्यांचा खून करण्यात आला होता. या घटनेनंतर झालेल्या तपासात दीपक ढाकणे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर सन दोन हजार बारा मध्ये अहिल्यानगर सत्र न्यायालयानं या प्रकरणी ढाकणे यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने सत्र न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत जन्मठेपेची शिक्षा बहाल केली होती. मात्र या निर्णयाविरोधात ढाकणे यांनी सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल केलं होतं. सर्वोच्च न्यायालय नवी दिल्लीने तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तब्बल सोळा वर्षाच्या न्याय प्रक्रियेनंतर सबळ पुराव्याअभावी दीपक ढाकणे यांची निर्दोष मुक्तता केली आहे. तर न्यायालयानं दिलेल्या निर्णयामुळे ढाकणे यांना मोठा दिलासा मिळालाय. या प्रकरणी ढाकणे यांच्या वतीनं ॲडव्होकेट आनंद लांडगे यांनी प्रभावीपणे बाजू मांडत न्यायालयात महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले. तसेच विश्वजित कासार यांनी दीपक ढाकणे यांना या प्रकरणातून मुक्त करण्यासाठी मोलाची मदत केली आहे. स्थानिक पातळीवरही या निकालाची चर्चा असून सोळा वर्षांनंतर मिळालेल्या न्यायामुळे कुटुंबीय आणि समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.
नऊ जुलै दोन हजार नऊ साली झालेल्या गुन्ह्यामध्ये आरोपी दीपक ढाकणे यांना माननीय सेशन्स कोर्ट ahmednagar यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती आणि त्यांची अपीलसुद्धा बॉम्बे हायकोर्ट औरंगाबाद यांनी डिसमिस केले होते. त्याच्याविरोधात त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि त्याचा आज निकाल लागला आणि त्यांची सर्व आरोपांमधून निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.